इथं एअरपोर्ट आहे, कारण हे भाऊ ओडिसाची राजधानी आहे भुवनेश्वर आणि one of the busy airport आहे हे भारतातलं. भुवनेश्वरले भारतातलं मंदिराईचं शहर म्हणून ओळखल्या जाते. तर मोबाईल जमा करून राहिले, मा मोबाईल यायचा जो आहे, जर हरपला तर मी तुम्हाला भरून मागीन. म्हणजे शेगावशी कंपेअर केलं की नाही तर दोन टक्क्यात बी लागत नाही. हा बा ते इमान आहे रे बा, दिसू राहिले की नाही काय माहित तुम्हाला. हो इमान दिसलं रे बा. इथं एअरपोर्ट आहे, कारण हे भाऊ ओडिसाची राजधानी आहे भुवनेश्वर आणि one of the busy airport आहे हे भारतातलं. चला आपल्याला जायचं आहे पुढे, मौरे जाने का है. चला भाऊ मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास, ॲज युजल एक नवीन ठिकाण. तुम्हाला तर माहीतच आहे की आपण येलाय ओडिसा आणि सध्या आहे आपण त्या ओडिसाची राजधानी असलेल्या भुवनेश्वर मध्ये. पण ते भुवनेश्वर काऊन बा, तर भुवनेश्वरले भारतातलं मंदिराईचं शहर म्हणून ओळखल्या जाते, है की नाही. आणि त्याच्यात या मंदिराच्या शहरातल्या हृदय म्हणजे हे माया मागे आहे भुवनेश्वर मंदिर. आलं का, या मंदिरावरूनच या शहराचं नाव भुवनेश्वर असं पडलेलं आहे, है की नाही. पण वाईट गोष्ट हे आहे भाऊ की तठी काही कॅमेरा अलाउड नाही, कॅमेरा मोबाईल मंदिरात अलाउड नाही आहे. पण मी दर्शन घेऊन येतो, मग तुम्हाला बंदी माहिती देतो, है की नाही. ये इधर है, चलो पहिले जाएंगे लॉकर.
हा मला मोबाईल भाऊ, मोबाईल जमा करू राहिले. मा मोबाईल यायचा जो आहे, जर हरपला तर मी तुम्हाला भरून मागीन. चला दर्शन घेऊन येतो, मग तुम्हाला भेटतो. घेतलं रे बा श्री लिंगराज मंदिराचं दर्शन. काहीच नाही भाऊ, या मंदिरात जास्तीत जास्त अर्धा पाऊण तासात दर्शन झालं आहे की नाही. पण भाऊ स्वच्छतेच्या बाबतीत म्हणजे शेगावशी कंपेअर केलं की नाही तर दोन टक्क्यात बी लागत नाही. म्हणजे इतका म्हणजे अस्वच्छ होतं बिलकुल. हालाकी आपण याले भुवनेश्वर म्हणजे भुवनेश्वर मधल्या मंदिराचं हृदय, मंदिराच्या शहराचं हृदय म्हणतो, पण त्या मानानं हृदयात लयच गडबड आहे, स्वच्छतेचा अभाव आहे. चला पुढे. कंपाऊंडच्या तिकडून मंदिर आहे आणि हे इथे एक छोटं मंदिर आहे, बरोबर आहे. तर तसं त्या मंदिर परिसरात म्हणजे या कंपाऊंडच्या आत जवळजवळ दीड एकशे छोटे छोटे मंदिर होते. म्हणजे सहा बाय सहाचं असं दहा दहा वीस फूट उच्च आहे, असे वेगवेगळ्या देवाचे, म्हणजे सावित्री मंदिर, पार्वती मंदिर, अमरनाथ मंदिर, ऋषभ मंदिर, अं, अजून लय काही माई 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 लय मंदिर होते. आता प्रत्येकाचं दर्शन नाही घेतलं, पण त्या मंदिराच्या आजूबाजूनं जातानाचा अनुभव एक वेगळाच होता. म्हणजे असं वाटत होतं मंदिर मंदिराचं गाव आहे, असं मेला लागेल मंदिराचा आणि त्याच्या मधातून आपण जाऊ राहिलो. तो एक्सपिरियन्स एक नंबर होता. आता भाऊ हा तो कळस आहे, तुम्ही कळस पाहून घ्या. जसा जसा मी मागे जाईन तसा तसा कळस मोठा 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 होताना दिसते. ये देखलो. अकराव्या शतकात सोमवंशी राजवंशानं बांधलेला आहे. नंतर गंगवंशाच्या राजानं याचा विस्तार केला, म्हणजे वाढवलं ते. हे कलिंग शैलीतलं मंदिर आहे. तो अठी महाशिवरात्री आणि त्या महाशिवरात्रीच्या दिवशी रथयात्रा असते, त्यासाठी हे म्हणजे खूप गर्दी भक्तांची अठी महाशिवरात्रीले होते आणि रथयात्रेलेही होते. हा पहा, सध्या मी घामाझोक्कल व्हायला एक ठोक पळून जायला लागलं तर म्हणजे आम्ही येतानाच ठोक पडला होता. पण ऑक्टोबर ते मार्च हे बेस्ट वातावरण आहे या मंदिराला भेट द्यायची अशी तुम्हाला तर, नाही तर आता ऑगस्ट महिना चालू आहे, घामाझोक्कल व्हायला मी. कुठे गेले रे बा? या पार्किंग मध्ये अठी गाडी लागेल होती. चला किधर गए ये अठी या गाडी. चला मग चलो माऊली, सगळे आले आणि मी एकटाच राहील तो. वा रे वा, माझ्यासाठी पहिल्यांदा थांबा लागले.
जय जगन्नाथ, हर हर.
महादेव.
चला भाऊ, मग अपेक्षा आहे की हा लिंगराज मंदिराचा म्हणजे मंदिराच्या शहरातल्या हृदयाचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. आपले ब्लॉग रेग्युलर येतच राहतील ना हो, कारण ज्ञानेश्वर माऊलीने म्हणेलच आहे, अवघे विश्वची माझे घर आहे की नाही? हर हर महादेव.